नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत द्वादश हिंदकेसरी कोहिनूर बकासुरच्या भेटीला. खरं तर मामांना पण भेटायचं होतं, पण मामा काय भेटले नाही, पण मोहिलशेठ आपल्याला भेटलेले आहेत. बकासुर कधी पळताना दिसेल तरी अंदाजे?
काय सांगता येत नाही आता, पावसामुळे गडबड चालू आहे, त्यामुळे अजून नियोजन काही झालेलं नाही.
हा, आणि आपले ते जे लाले आहे आणि बाळूभाई त्यांच्याविषयी?
आता ते पावसाळा झाल्यावर, पाऊस उघडल्यावर दिसतील सगळे मैदानात.
ते पण त्यांना फेरे वगैरे चालू असतं का?
नाही, आता पावसामुळे काय बाहेर जायला चान्सेस नाही ना जायला, भरपूर पाऊस चालू आहे आपल्या इकडे.
हो का?
हो.
आणि काल म्हणजे स बऱ्याच ठिकाणी बैल पोळा होता, पण आपल्याकडचा नंतर असतो ना नारव नवरात्रीच्या.
ह्यो श्रावणी होता आणि आपला भाद्रपदी असतो, म्हणजे नवरात्राच्या आदल्या दिवशी.
हा, त्यावेळेस आपण बकासुरची मिरवणूक वगैरे काढत असतो.
हो, आपला बैलपोळा जोरात असतो.
मागच्या वर्षी पण जंगी मिरवणूक काढली होती, या वर्षी पण त्याच पद्धतीचं काही नियोजन?
हो, जोरात होईल.
आणि नुकताच तो आता बारा वेळा हिंद केसरी झालेला आहे, त्याविषयी काय सांगा?
नाही, आता काय आनंद वाटतो.
तुमचं आणि त्याचं बॉन्डिंग एक वेगळ्याच पद्धतीचं आहे. मागाशी पण ज्यावेळेस तुम्ही गाडीमधनं तिथं आला होता त्यावेळेस तुम्हाला बघून तो आवाज देत होता.
नाही ते कधी मग आतमधून बाहेर गेलो तरी बाहेरून आतमध्ये आलो तरी त्यांनी बघितलं की तो लगेच उठून उभा राहतो.
हो ना?
हम्म.
आणि तुमचं आणि त्याचं बॉन्डिंग आणि प्रेक्षकांचं त्याच्यावर असलेलं प्रेम हे दोन्ही अगणित आहे.
हो.
प्रेक्षकांविषयी किंवा प्रे- प्रेक्षकांच्या प्रेमाविषयी काय सांगाल?
बैलच अखंड महाराष्ट्राचा आहे, त्यामुळे सगळे त्याच्यावरती खूप जीवापाड प्रेम करतात.
हे म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही हे वाक्य बोलत असता आणि अनेक जणांचे मन जिंकत असता, आणि बकासुर पण त्याचप्रमाणे नवीन जुन्या पायऱ्यामध्ये विक्रमावर विक्रम करत पुढे आता तो विक्रमादित्य पण मागे त्याला नाव दिलं होतं, तर ते चालूच आहे त्याचं.
हो.
आता थोडक्यात बारा वेळा तर झालेलाच आहे हिंद केसरी, अजून दोन मैदान. तुम्ही पण मागे म्हटलं होतं की डबल सप्त हिंद केसरी,
हो, अजून दोन हिंद केसरी किताब भेटले की डबल सप्त हिंद केसरी.
ते दिवाळीच्या आसपास असतातच ना?
हो, आहे आता वडकीचं मैदान येईल, मग पुसेगावचं मैदान येईल.
हा, बरं, तुम्ही माहिती दिली, तुमचा मौल्यवान वेळा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
त्याचा होता की आता तुमच्याबरोबर जी टीम असते तुमची, तुमच्याबरोबर जी मुलं असतात, तर त्यांचं कसं नियोजन ठरतं? म्हणजे आता उद्या जर मैदान असलं तर कुठल्या पद्धतीत ते ठरत असतं?
म्हणजे आता कंटिन्यू पोरं आपली गोट्यावर असतात, माहिती त्यांना मग माहिती असते की मामा सांगतात, कोण सांगतात उद्या बकासुर पळायला जाणार आहे.
हा,
मग ते आदल्या दिवशीच आपले रेडी होऊन गोट्यावरती येतात.
म्हणजे सर्वसाधारण बकासुरची तयारी कशी असते? समजा उद्या जर पळायचं असेल तर मग किती वाजता निघतात त्यानुसार?
आता जसं आता जर सातारा भागात मैदान असेल तर चार वाजता बैल भरून इथून हलावं लागतो वाट्यावर.
हा
मग त्याच्या आधी दोन तास उरकायला घ्यायला लागतं.
हा, म्हणजे जवळपास रात्री दोन वाजता पहाटे.
हो, आता तिकडे विरकरवाडीला मैदान होतं तेव्हा हे नाही का दहा वाजता गोट्यावाली ती पोरं आणि साडेबारा एक वाजता तर पाणी तापाय ठेवलं होतं.
हा हा
दोन वाजता बैल धुवून रंगून बिंगून रेडी करून तीन वाजता बैल टेम्पोत भरला.
म्हणजे थोडक्यात ज्यावेळेस पळायला जायचं असतं त्यावेळेस त्याला गरम पाण्याने आपण आंघोळ वगैरे घालतो असं.
हो.
आणि मग अं, साधारणतः किती तासाचा प्रवास असतो हा जनरली?
मी तर जसं म्हणजे आपल्याला लांब असेल तसं आपल्या पुणे भागात असल्या की सहा सहा वाजता निघतो आणि सातारा भागात असलं की चारच्या आसपास निघावं लागतं.
हम्म. म्हणजे समजा जनरली साताऱ्याला जायला किती वेळ लागतो आपल्याला?
चार पाच तास लागतात, तीन चार तास तर कंटिन्युअस लागतात. चार तासाच्या पुढेच लागतं, चार साडेचार तास.
चार साडेचार. ते पण आता रात्रीचा असेल तर ट्रॅव्हलिंग थोडंसं चांगल्या पद्धतीचं होतं आणि येताना त्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल ट्रॅफिकमुळं.
हो. लवकर घरी आलं तर मग ट्रॉफिक लागते आपल्या कात्रज भागामध्ये, आणि जर मग दहा अकराच्या पुढे आलो तर मग नाही लागत ट्रॉफिक.
हा, तसं जर खरं सांगायचं गेलं तर आपण फक्त बकासुरचं यशच मोजतोय, पण त्याच्या मागं खूप मोठं कष्ट आहे. कारण जर रात्री टीमनी एकत्र यायचं, तयारी करायची, रंगवायचं, परत जायचं, त्यानंतर बकासुर ज्याच्या त्याच्या नियोजित पायऱ्यामध्ये पळतो आणि त्यानंतर जो पुढचा त्याचा निकाल. थोडक्यात जागा बदलली की लोक आणि मैदान बदलले की त्याचा रेकॉर्ड बदलत चाललाय. आणि येताना पण तुम्हाला जवळपास रात्रच होत असेल मग या कॅल्क्युलेशन, कारण मैदान सात.
ज्या टायमिंगला निघतो त्याच टायमिंगला घरी येतो परत.
हो का?
हो.
म्हणजे ॲव्हरेजली तुमचं एक मैदान म्हणलं की बावीस ते चोवीस तास तर तुमचे जातात, है ना?
हो, चोवीस तास जातातच. हो.
म्हणजे एवढं कष्ट आणि ते सातत्य म्हणजे ही त्याने तुम्हाला दिलेली एक प्रेरणाच म्हणावं लागेल.
हो.
तुमचं कष्ट झालं, त्याचं यश झालं, याचं जे बॉन्डिंग आहे ते काय सोपं नाही आहे. म्हणजे आपण जस्ट म्हणतो बैलगाडा शर्यत क्षेत्र नाद वगैरे, पण सांगायला लागेल की त्याच्या मागे कष्ट पण तितकं श्रेष्ठ आहे आणि मोठं आहे.
पब्लिकला फक्त फक्त यश दिसतं, यश दिसतं, त्याच्या मागचे कष्ट नाही दिसत.
पब्लिकला फक्त हा, कारण जी शर्यत असते कोणता पण समजा गटाचा फेरा असतो, सेमीचा फेरा असतो, फायनलचा फेरा असतो, हा अंदाजे बावीस ते तीस सेकंदाचा असतो. त्यात हारजीत ठरलेली असते किंवा होत असते.
हो.
पण त्या तीन फेऱ्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर एक मिनिट पण होत नाही. एक मिनिटापेक्षा थोडंसं जास्त वेळच तो पळत असतो. पण त्याच्या मागचं कॅल्क्युलेशन जर केलं तर इतक्या वेळ त्याचं तयारी करणं, तुमचं सगळ्यांचं एकत्र येणं जाणं आणि पूर्ण दिवस जातो त्यावेळेस एक मैदान होतं थोडक्यात.
हो.
त्याच्यामुळं कष्ट तुमचं पण खरं खूप मोठं आहे. त्यानंतर तुमच्या मामांचं जे नियोजन असतं तो पण त्याचा एक यशाचा भाग असतो. हल्ली मला बरेच जण कमेंटमध्ये विचारत असतात की वैभव सर कुठे, मग ते मला एकदा खाली गणपतीच्या स्टॉलवरती भेटले पण होते.
हम्म.
आपण तिथं गणपती पण बुक केला होता. तिथे गोट्यावर मध्ये आधी येत असतात.
हो, गोट्यावर रोज चक्कर असते गोट्यावरती, पण मैदानावर यायला त्यांच्या घराचं बी थोडस काम चालू आहे, त्यामुळे ते बघायला कोण नसतं.
हा, याच्या काळात थोडक्यात दिसतील, म्हणजे आता हे थोडेसे दिवस पावसाचे वगैरे निघून गेले, त्यांचं काम पूर्ण झालं तर ते येत्या काळात मैदानात पण आपल्याला सगळ्यांना दिसतील.
हो. हो. हो.
तुमचं हे कष्ट आणि बकासुरचं श्रेष्ठ यश या दोघांना सलाम. आणि हे तुमची तुमची सगळ्या टीमची साथ अशीच पुढं चालत राहो आणि बकासुर विक्रमावर विक्रम करत राहो, याच शुभेच्छा. आणि तुम्ही जो मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.